पायशी कलिंगट ठेवले काही जणांना वाटलं मी त्यांना आव्हान दिलं मी कोणत्याही ढेकणाला आव्हान देत नाही खरं म्हणजे मला आज जाहीर सभा घ्यायची होती कारण आता लढाई मैदानामध्येच होणार हॉलमध्ये नाही होणार आणि जसं मी परवा मुंबईतल्या शिवसैनिकांसमोर बोलताना बोललो ज्याचा उल्लेख संजय राऊत यांनी केला आणि इकडे एक फोटो आहे एक तर तू राशील किंवा मी राहीन आणि इकडे मला माहित नाही माझे पायशी कलिंगड ठेवले काही जणांना वाटलं मी त्यांना आव्हान दिलं मी कोणत्याही ढेकणाला आव्हान देत नाही मी म्हणजे कोण आणि तू म्हणजे कोण हे समजून घेतलं पाहिजे मी म्हणजे माझा संस्कारित महाराष्ट्र आणि तू म्हणजे महाराष्ट्रावरती दरोडे टाकणारा दरोडे खोरांचा टोळक्यांचा पक्ष जो आहे तो आखा पक्ष देखणाला कधी आव्हान नाही देत देखणा अशी अंग्याने चिरडायची असतात त्याच्यामुळे कोणाला तरी वाटलं की त्यालाच बोललोय मग त्यांनी सांगितलं माझ्या नादाल नादाला लागू नका रे तुझ्या नादाला लागण्या एवढ्या कवतीचा तू नाहीच आहेस आज बरेच विषय आहेत बऱ्याच विषयांवरती मार्गदर्शन झालेलं आहे चला जिंकूया बोलायला खूप सोपं आहे पण कसं जिंकायचं आणि कशासाठी जिंकायचं हा महत्वाचा विचार आहे कसं जिंकायचं हे सांगितलं गेले आणि कशासाठी जिंकायचं याचा अनुभव तुम्हाला सर्वांना येतोय मी माझं पुढचं भाषण सुरू करण्याच्या आधी पुणेकरांचा जो विषय काल मला संध्याकाळी रिवर फ्रंट या विषयामध्ये अभ्यास करणारे जे काही पर्यावरणवादी आहेत त्यांनी माझी भेट घेतली आणि तुम्हाला सगळ्यांना कल्पना पाहिजे गेल्या काही दिवसांपूर्वी जो पुण्यामध्ये पूर आला होता हा केवळ एका विभागाचा पूर नाहीये काही हजारो संसार त्याच्यात उद्ध्वस्त झाले पाऊस पडला पूर आला तसं मागे पानशेतचंही धरण फुटलं होतं या गेल्या काही दिवसांमध्ये सुद्धा देशा दे पूर्ण देशात मग वायनाड असेल केदारनाथ असेल बऱ्याच ठिकाणी पूर येतोय भूसंकलन होत आहे आणि याच्यामध्ये आपण नुसतं निसर्गावरती टाकून चालणार काही गोष्टी ज्या आपण चुकतो आहोत मी चुकत नाही म्हणत गुन्हे घडत आहेत आपल्याकडनं या गुन्हेगारांना लटकवण्यासाठी म्हणून सुद्धा आपल्याला जिंकलं पाहिजे फासावरती नसलं तरी उलट लटक